हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? मजेत आहात ना? मी विशाखा तुमचे V three R life चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगली इच्छा पूर्ण होतीच बल्लाळेश्वर बाप्पाच्यांनी प्रार्थना. आणि आज ना अठरा तारीख आहे. मी चालले कुठे वीरा?
shopping ला. अजून आमच्या सोनू काकाचं लग्न आहे.
shopping ला चालले. हां, हिच्या काकाचं लग्न आहे आता मे महिन्यात, तर shopping व्हायची होती, तर मी आता चालले shopping ला. वीरा चालले काकीकडे ना वीरा?
हा, मी ईशान नकले घेऊन जाते आणि आम्हाला पण.
हां, तर मी बघू अजून डिसाईड नाही केलं मुंबईला करेन का ठाण्याला करेन, ते आता जाता आता डिसाईड करेन. आणि माझी फ्रेंड पण मला तिथं जॉईन होणार आहे. तर चला, आजचा ब्लॉग shopping चा असणार आहे आणि कशा पद्धतीने.
तिथं पण फोन शूट कर, मला बरं दाखवू कोण आहे फ्रेंड.
ओके ओके ओके, मावशी दाखवेन. ओके, माझा आता बड्डेसुद्धा आला आहे आणि ॲनिव्हर्सरी पण आहे, तर थोडी वेस्टर्न shopping, परत घरातले सिम्पल वेअर सगळं सगळं घ्यायचं आहे. तर येणार तू? हो, नाही नाही, हिला ठेवून जाणार आहे. आणि वीरा तू एन्जॉय करा.
नाही, तिथं शाबला दिली म्हणा.
हां, श्राव्या दीदीला मी व्हिडिओ कॉल करायला सांगेन ना तुला. तर चला, shopping कशी होईल ते सगळं मी तुमच्यासोबत शेअर करणारच आहे. आणि कुठे कुठे चांगले शॉप्स आहेत तर ते पण नक्कीच दाखवेन, कारण माझ्या फ्रेंडला खूप माहिती आहे, ती तिकडंच राहते, त्याच्यामुळे तिला जास्त त्यातलं नॉलेज आहे. तर ते मी सगळं तुमच्यासोबत शेअर करेन. चला, हाय कर, बाय करा, बाय करा, बाय करा. वीरा कुठं चालली तू? काकीकडे. काळजी घ्या बाबू, पप्पांना त्रास नको देऊ. चलो बाय बाय, टेक केअर. त्यांचे एक फ्रेंड होते, त्यांनी मानसरोवरला सोडले मला, कारण ते कळंबोलीपर्यंत जाणार होते. तर आता इथनं ठाणा ट्रेन पकडून नंतर मी जाणार आहे. प्लॅटफॉर्मवरच थोडंसं खाल्लेलं भेळ वगैरे, त्याच्यामुळे काय एवढी भूक नाही आहे. आता पहिले एक साडी घेते, परत वेस्टर्न क्लोथ्स वगैरे घ्यायचे ते संध्याकाळीच घेईन. स्नेहल सहा नंतर येईल, साडेपाच बोलते पण सहा वाजतीलच तिला येता येता. त्याच्यामुळे आता माझी आणि वीराची लग्नाची जी shopping आहे ती करून घेणार आहे. ट्रॅडिशनल सगळं आमचं घेऊन झालं, फक्त वेस्टर्न व्हायचं आहे. आणि ट्रॅडिशनल जास्त करून मी शिवायलाच टाकलेत, कारण थोडं साऊथ इंडियन पॅटर्न, परत बाकीचं सगळंच आहे.
कोण सोबत असेल ना shopping ला तर बरं पडतं, पटापट घेता येतं. एकटीने करायचं असेल ना तर खूप विचार करायला लागतो कुठल्या शॉपमध्ये जाऊ, कारण कधी कधी फर्स्ट शॉपमध्येच आपलं चॉईस होऊन जातं. ठाण्यामध्ये ना जांभी नाक्याला आहे मीनाकारी साडी सेंटर. थोडं पंधरा वीस मिनिटाच्या अंतरावर आहे जर तुम्ही चालत आले तर, आणि ऑटोने वगैरे आले तर पाच मिनिटात तुम्ही पोहोचून जाल. हे बघा, हे शॉप आहे. छान.
हा ब्लाऊज आहे, दोन्ही स्लीव्ज आणि बॅक येणार.
हम्म. ओके.
पदर ऑल ओव्हर बुट्टी येते. कलांजली धर्मावरम म्हणतात.
Kalanjali Dharmavaram.
Dharmavaram border Dharmavaram आहे.
Okay
याच्यात पैठणी हवी तर पैठणी भेटणार.
ओके. लेटेस्ट आहे का हा पॅटर्न?
आता लेटेस्ट रनिंग आहे.
ओके. कोणती आहे?
सेल्फ पैठणी, Self Paithani, All over बुट्टी कलांजली.
self Paithani. अच्छा.
याची स्टार्टिंग पंचवीसशे पंचवीसशे
ओके. पंचवीसशे. छान आहे एकदम.
ऑल ओव्हर बुट्टी अशी पूर्ण साडीवर
ओके. हम्म.
पदर भरलेला आहे. आता लेटेस्ट मुवमेंटमध्ये आहे.
छान आहे. कलर वगैरे तर खूप सुंदर आहे.
त्याच्यात कलर ऑप्शन हवे तर सात ते आठ कलरचा रेंज आहे.
सात ते आठ.
सात ते आठ कलर्स आहेत. कतान सिल्क
कतान सिल्क आहे काय? ओके. ह्याची काय प्राईस आहे?
ही थ्री सिक्स नाईन झिरोची आहे. फ्लॅट डिस्काउंट तुम्हाला two seven five zero, सत्तावीसशे पन्नास.
Two seven five zero. अशा वेगवेगळ्या रेंजमध्ये खूप व्हरायटी आहे यांच्याकडे. हा कोणता पॅटर्न बोलले तुम्ही?
हे कतान सिल्क ऑल ओव्हर बुट्टी
वेस्टर्नमध्ये ना असे आहेत त्यांच्याकडे, खूप व्हरायटी आहे. हम्म.
ऑल ओव्हर बुट्टी कटवर.
ओके. कलर कोणते आहे त्याच्यात
ह्याच्यामध्ये पाच ते सहा कलर्स आहेत.
आणि याची प्राईस काय आहे?
याची price three seven nine zero flat डिस्काउंटमध्ये, डिस्काउंट करून.
ओके. डिस्काउंट करून.
त्याचे सहा ते सात कलरचे ऑप्शन आहे. थ्री सिक्स नाईन झिरो हो, सेममध्ये.
असे ह्याच्यात कलर्स आहेत ना? ओके.
हे तुम्ही पाहिला कॉन्ट्रास्ट आहे, हे सेल्फमध्ये येणार.
अच्छा.
ही सेल्फची आहे. त्याच्यात सहा ते सात सात ते आठ कलरचा रेंज आहे सेममध्ये.
ओके. सात ते आठ.
आठ कलरचा रेंज आहे त्याच्यामध्ये. ऑनियन पिंक हा, ग्रीन आहे, पेस्टल कलर आहे, इंग्लिश कलर सर्व.
अच्छा. गोल्डनमध्ये काय असेल तर दाखवा ना मला जरा.
गोल्डनमध्ये ह्या अशामध्येच गोल्डन स्पेशली गोल्डन रेखा साडी येते तशामध्ये. मध्ये हे बघा अशी ही साऊथची आहे रेखा साडी,
कोणता पॅटर्न आहे हा? रेखा साडी.
पर्टिक्युलर गोल्डमध्ये हवे तर याच्यामध्ये याची प्राईस आहे flat discount three nine nine zero.
आणि काय प्राइस आहे याची?
त्याच्यात वेगवेगळ्या प्रकार आहेत. प्राईस रेंज जसे हवे तसे भेटणार तुम्हाला ह्या टाईपमध्ये.
ओके.
हे बघा, ही पण एक पीस आहे.
हे बॉर्डरलेस पॅटर्न, ह्यामध्ये नवीन डिझाईन, South taste, borderless.
साऊथ इंडियन लुक थोडा. okay, छान आहे.
तिचे ब्लाऊज पण डिझायनर असतात मॅडम. हे बघा, असे फॅन्सी ब्लाऊज आहे डिझायनर.
रनिंगमध्ये
हो,
हे साऊथ इंडियन पॅटर्न आहे.
हां, साऊथ इंडियन पॅटर्न पर्टिक्युलर तुम्हाला अगर गोल्डमध्ये हवे ना तर हा आता लेटेस्टमध्ये आहे बॉर्डरलेस, ऑल ओव्हर बुटी, ब्लाऊज असा ब्रॉकेटचा आहे, फॅन्सी ब्लाऊज आहे आणि ओकेजनसाठी सर्वात चांगली वस्तू आता लेटेस्ट रनिंगमध्ये चाललं आहे.
अच्छा,
Cutwork border, super net,
नेटमध्ये आहे काय हे?
हो, ऑल ओव्हर भरलेली अशी पूर्ण भरलेली बॉर्डर.
अच्छा, काय प्राईज याची?
आणि फ्लॅट डिस्काउंट तुम्हाला three six double zero.
Three six double zero
हां, फ्लॅट होलसेल रेट हा.
wholesale rate.
हा, पूर्ण भरलेली स्कर्ट आहे, बॉर्डर. हे बघा,
हां, असं पॅटर्न आहे काय? ओके.
त्याच्यात डिझाईन कॉन्सेप्ट आहे. तुम्ही व्हिडिओ कॉलिंग करा, मामीला दाखवतो.
हा हा गोल्डन आहे का कलर?
गोल्डन,
छान आहे आपण पॅटर्न. हा एक पॅटर्न आहे, छान आहे. आणि हा एक आहे ना.
हो,
ह्यांची वेगवेगळी प्राईज आहे. तुम्ही या शॉपला व्हिजिट करा तेव्हा ते नक्कीच तुम्हाला सांगतील, कारण हे सगळे त्यांचे डिझायनर पीस आहेत तिथले. म्हणजे स्पेशली त्यांनी हां त्यांचे त्यांनी स्पेशली हे सगळे डिझाईन्स हे करून घेतलेत आणि खूप आहे व्हरायटी.
मोनोपॉली डिझाईन आहे, मोनोपॉली डिझाईन आहे.
तुम्ही नक्की व्हिजिट करा ठाण्यामध्ये जांबी जांभी नाका, मीनाकारी साडी.
मीनाकारी साडी, जांभी नाका, खारकर आली,
छान आहे. मला हा आवडला पॅटर्न.
खारकर आली बोलते, खारकर आली.
कुठले आई? खारकळ आई.
थोडी स्माईल ठेवा चेहऱ्यावर.
साडी घेऊन झाले आणि मला जसं पॅटर्न हवा होता ना एक्झॅक्टली तशीच घेतले, कारण मला गोल्डन कलरमध्येच साडी घ्यायची होती. तर साडी तर रिव्हील झाले, तुम्हाला समजलं मी साडी कुठली घेतली ते. विराला या शॉपमध्ये बघते अलंकारमध्ये अशा पॅटर्नमध्ये वगैरे.
कॅटलॉग पाहिजे, कॅटलॉगचा पण भेटतो.
असा पीस आहे काय?
हां, पुन्हा थ्री पीस
काय प्राईज आहे याची?
आहे. छोट्याशी प्राईस आहे पंचवीसशे, ते साईज मोठी लागेल तुम्हाला.
मॅडमसाठी खूप शॉप फिरले मी, तरी मला पाहिजे तो पॅटर्नच भेटत नाहीये.
आता पावभाजी खाऊन घेते आणि थोडा वेळ बघते काय भेटलं तर, नाही तर मग स्नेहलकडे जाईन आणि मग तिला घेऊनच येईन. थोडा वेळ रेस्ट पण करेन, कारण एवढं उन्हाचं ना shopping पण होत नाही आहे. आणि ती असेल ना सोबत तर कसं मला थोडंसं आयडिया पण येईल काय घ्यायचं कसं घ्यायचं आहे ते. आणि विराला जर इथं आवडला नाहीच ना मला, तर मग उद्या पनवेलला जाऊन मी सकाळी पटकन shopping करेन तिची. विरा विहानला ह्यातले असे टिफिन घेतले, एक असा आहे ह्यातला आणि एक आणि एक स्नेहलच्या मुलीला घेतलाय. बघते तर तिला खाऊ घेते काहीतरी. ही माझी फ्रेंड आहे. हां, तुला खाऊ आणलंय मी बाबू. चला नंतर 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 चल. ती चालले मुलीला सोडायला. राहू काय आहे?
काय
Tiffin box. तू नेणार ना चपाती भाजी त्यात? काय ग नेणार ना? काय नेणार त्याच्यात?
बंद कसं करायचं?
ही माझी फ्रेंड आहे स्नेहल आणि आमची जवळजवळ सोळा सतरा वर्षाची Friendship आहे. टिवायला जास्त आम्ही एकदम म्हणजे ही अचानक हिचं पण ॲडमिशन झालं बान्स कॉलेजला, माझं पण झालं आणि सत्या होता आमच्यामध्ये. म्हणजे सत्याची आणि माझी खूप आधीपासूनची Friendship आहे आणि त्यात हे मेंबर वाढलं आमच्यात. आणि आम्ही एवढे आमचं एवढं ट्विनिंग होतं ना की मी तक्क्याला उतरून खास तिला घ्यायला जायचे आणि तिथनं मी चालत कर्नाळ्यापर्यंत जायची. म्हणजे जवळजवळ अर्धा तास चालत जायचो आणि अर्धा तास चालत आम्ही रिटर्न यायचो. आणि पण हिला घेतल्याशिवाय मी जात नसायची. त्याच्यामुळे हिच्या घरच्यांशी पण माझे चांगले एकदम संबंध झालेले, एकदम कनेक्शन खूप स्ट्रॉंग झालेलं आमचं. तर हिची मम्मी पण खूप मिस करते ना, नेहमी बोलते ना करंजडेला कधी येणार. मी आता आले स्नेहलकडे, म्हणजे दुपारीच आले, थोडं रिलॅक्स केलं, त्याच्यानंतर आता निघालो परत आता आम्ही shopping ला. ही बोलते की तू ह्यावेळेस बड्डेला माझ्या चॉईसचं घे कपडे. तिला जरासं माझा फॅशन लुक बदलायचं आहे, व ते थोडंसं चेंज कर, थोडंसं काहीतरी थोडं अजून ट्विस्ट आण तुझ्या लुकमध्ये. तर आता फ्रेंडच्या आवडीने ह्यावेळेस बड्डेला तुम्हाला माझा लुक दिसणार आहे. आणि स्नेहल एक कम्फर्टेबल नव्हती व्हिडिओमध्ये यायला, पण तिला मी केलं कम्फर्टेबल. आणि आता आम्ही जातो, थोडंसं हिच्यासोबत क्वालिटी टाईम स्पेंड करणार आहे मी आणि shopping पण असणार आहे, तर ते पण सगळं तुमच्यासोबत नक्कीच शेअर करू. आणि मला हिने सांगितलं की इथे ना विनायक माळीसुद्धा राहतो, तर कधी चान्स भेटला तर दे हिच हिची जर ओळख झालीच जास्त तर ती नक्कीच मला व्लॉगमध्ये इंट्रोड्यूस करायला देईल. आणि मी असं म्हणते इथनं आता चाललोय तरी अचानक दिसू दे, मी त्याला बोलले. तर ह्याच बिल्डिंगमध्ये राहतो. आता ते ॲड्रेस वगैरे मी असं सांगू शकत नाही, कारण कसं प्रत्येकाचं हे असतं. तर खूप छान एरियामध्ये राहते पण हे, आणि मला खूप आवडला हा एरिया. तर चला आता आम्ही जातो आणि गावदेवी गावदेवीलाच जायचं आणि झुडिओमध्ये पण जायचं, तर shopping वगैरे करून घेतो. चला.
तुला टॉय आणत्या? हो हो, चला चला मॅडम चला. आमची हिरोईन आवडते. आई इथं सुद्धा. चल फायनली निघालो. मॅडम निघाल्या. रुमाल दान केला का माझा?
अरे कुठे
झाडचा.
ते विचार.
मला बोलते इथनं ऑटो खूप उशिरा भेटेल आपल्याला. निघायलाच आम्हाला पावणे आठ वाजलेत. येणार कधी आम्ही रिटर्न? हा, shopping कधी होणार आहे आपली? तसेच जाऊ आपण मरीन ड्राईव्हला. स्नेहल जिजूंना सांग आम्ही गेलो पोचलो. मॅडम सुरू झाल्या shopping करायला. <laughs> आपल्याला काय सगळं चालतं काय? <laughs> घ्या घ्या. पण तो आधी घेतलेला तो पण फ्रेश चांगला वाटत होता. ब्लॅक बघते. हम्म, कसं वाटतंय? हा ठीक आहे. मिरर अशा टाईप मध्ये आहेत पण माझे असं चांगलं वाटतंय स्नेहल. फक्त हे साईडचं कसं वाटतंय? हा
चांगलं वाटेल ना, चांगलं वाटेल.
दो दे दो. हा कलर बघ ना. एक श्रावूला घे माझ्याकडून, श्रावू आणि वीराला घे, तेच छान वाटतंय. येल्लो बघ ना, येल्लो सेम कलर घेऊ दोघींना ना कधीतरी असं. हा दोन आहेत का येल्लो?
एकच आहे येलो कलर.
हा दो घेतो देखो ना, सेम सेम. छान आहेत ना पन्नासला, मस्त आहेत. कलर तोच छान वाटत होता ना. घेतोय आता श्रावू आणि वीराला. आपण एकाच ठिकाणी मॅडम एवढं थांबलो तर कसं व्हायचा. घेतले हे बघ, असे घेतले, छान वाटतात ना फंकी एकदम. हा आज स्नेहल स्पेशल व्लॉग असणार आहे आपला. एक साईडच घेऊ आपण जे घेऊ ते, कधीतरी घालायला ट्विन करायला.
हे घ्यायचे दोन, मस्त वाटतंय ते. हे पण मला हे पण भारी वाटतंय. थोडा असं टर्न घे ना, म्हणजे कळेल आपल्याला अजून कुठलं कुठलं आहे.
ज्वेलरी shopping झालेली आहे थोडीशी, म्हणजे वेस्टर्नवरती सुरुवात. हा थोडासा लुक चेंज करायच्या दिशेने पाऊल टाकलेलं आहे आम्ही. कारण मॅडम बोलतात की इयरिंग्स पण माझ्या चॉईसनी, सगळं माझ्या चॉईसनी टोटल. <laughs> चला आता थोडं थोडं चालू झालंय आणि त्याच्यानंतर आता वेस्टर्न क्लोथ्स मला बोलते तू विराची वाटल्यास तो उद्या shopping कर, पण आज तुझं सगळं आवरून घे आणि त्याच्यानंतर उद्या विराचं तिकडे पनवेलला वगैरे बघेन मी. पण वेस्टर्न आता विराचं जर काय मला आवडलंच ना तर पटकन विराचं पण घेऊन टाकेन मी. आणि बीचवर वगैरे घालायला छान आहेत ना असे व्हाईट वगैरे कलर, लाईट कलर.
हम्म.
तूच सिलेक्ट कर, वो मैं पहनेंगी. हे बघ हा पण छान वाटतंय बघ हा इथला, पण प्लेन पाहिजे ना. हा एकदा बघ आता, प्लेन पाहिजे ना स्नेहल. मेरी चॉईस स्नेहल की चॉईस, जमीन आसमान का फरक. <laughs> ठीक है. कितने के है ये? साढ़े तीन सौ. अच्छे.
हा बसेल तुला, पण इथे थोडा हे आहे.
मला ना ओपन आहे ना.
हम्म.
थोडी थोडी shopping झाली आमची.
Two hundred
कितना?
two hundred
Two hundred. आज माझं डिझायनर आहे स्नेहल, लुक चेंजर. कसा लुक बोलते विचार.
ते टँक टॉप आणि हे शर्ट.
चांगला वाटतो ना कलर?
हा मस्त वाटत, हाच छान वाटत. ते तिकडे पिंक पण आहे, पिंक पण बघ, मस्त वाटत तो, मस्त वाटत,
हा वाला. हा फोटो पण काढ. छान वाटतं ना कलर? हळदीला पण छान वाटतं
मस्त आहे.
किंवा अॅनिव्हर्सरीला. कलर कौन सा इसमें? नाम पर्पल भी दिखा. पर्पल पेक्षा हा छान वाटतो.
हा छान,
हे जस्ट घातलं खालती ते काय नाही घातलं तरी छान वाटतं.
मस्त वाटत. पर्पल नाही चांगलं वाटत,
कसं वाटतं
मस्त वाटत. कलर छान आहे.
कलर ना? आज माझी चॉईस बदलायला लागली असं वाटतं.
माझ्यासोबत आहेस ना म्हणून फ्रेश वाटतं, कलर छान आहे. हा
हे ना
हम्म.
काय प्राइस आहे याची? Seven fifty.
मस्त वाटतोय हा, छान वाटतोय, चांगला वाटतोय ॲक्च्युली, छान वाटतं. पार्टी वेअर आहे ना त्याच्यामुळे.
अॅनिव्हर्सरीला चांगलंच घेऊ ना मग.
हां.
कुठला घेऊ? कुठला घेऊ?
हा चांगला वाटतोय. ह्याच्यावरती तू सिम्पल डेनिम हे शर्ट जरी घातलास ना.
काय प्राइस आहे?
हा हा ठीक आहे.
चांगलं वाटेल ना असं?
मला हा ठीक वाटतोय. हे बा, ह्याची क्वालिटी बघ आणि ह्याची, ह्याला गोळे येतील, ह्याला नाही येणार.
हो ना. आणि अजून shopping बोलते हे घे ते घे चालूच आहे. वीराची shopping काहीच नाही अजून, सगळी उद्याच होणार आहे बहुतेक. स्कर्ट बघतोय आता. हा साडे नऊ वाजून गेलेत, shopping चालूच आहे अजून आमची.
कसं वाटतं?
बीचवर असं घालणार का? पाच वर्षाचे.
ये ये हा.
हा
हे असं पण बीचवर
छान वाटेल ना ते.
हे बीचवर असं घालतात गांडू गांडू, छान.
गांडू गांडू
आणि हे बाई
हे तर बघतेच आहे. हे काय प्राइस इसकी? Two hundred.
भैया, वो मैंने वो पैटर्न बोला था.
हा
ये कैसा? ये बड़ा है क्या? वही दिखाओ फिर. बड़ा लेके क्या फायदा?
मॅडम आता शूज पण बघतायत मला. व्हाईट व्हाईट
लाईट.
पाहिले भारी आहे. नाही सुनतीये बा, एवढी shopping केली आणि सगळी बोलते मीच उचलणार. कुठं सॅम्पल पीस कुठं बनलेलं हे काय माहिती. चाललो आता घरी, झाली आमची सगळी shopping. तरी वीराची shopping राहिले ना उद्यावर. सँडल वगैरे सगळं घेऊन झालंय, निघालो आता. स्नेहलकडे राहणार आहे मी आज. अजून जेवलो नाही, आता जेवायला चाललोय. काहीच खाल्लं नाही स्नेहल, आपण ज्यूस पण नाही प्यायलो. तर आमची झाले सगळी shopping करून आणि अजूनही बघू शकता मॅडमकडेच बॅग आहे, हे काय ऐकणार नाही. आणि हे अशीच आहे ही आणि खूप क्यूट आहे, माझी एकदम बेस्टी आहे. तर चला आजचा व्लॉग हा असा होता shopping चा. होपसो तुम्हाला नक्कीच आवडला असेल. तर व्हिडिओ आवडली असेल तर चॅनलला
लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. Bye bye, take care.